नमस्कार सर्वांना, मी sunita parate आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत की कशा एकदम सोप्या पद्धतीने Instant Dhokla कसा तयार करतात. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन पिठासाठी अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये एक tsp मीठ टाकलेलं आहे, एक tsp साइट्रिक ऍसिड टाकलेलं आहे आणि एक tsp साखर टाकलेली आहे. यामध्ये मी एक tsp ऑइल टाकलेले आहे, एक tsp हळद टाकलेली आहे आणि ऑप्शनल तुम्हाला जर आवडत असेल तर एक tsp अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर एक वाटी सम्राट बेसन टाकून सगळं मिश्रण मी मिक्स केलेले आहे. सगळे मिश्रण हे मिक्स करून घेणे. यामध्ये मी एक tsp सोडा टाकलेला आहे व तो ॲक्टिव्ह करण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी टाकून मग ते मिश्रण मी एकदम हलवून घ्यायचं. ते मिश्रण असं फ्लफी होतं, फ्लफी करून घ्यायचं ते मिश्रण. बघा किती छान फ्लफी झालेलं आहे. त्यानंतर मी एक कुकर घेतलेला आहे व कुकरमध्ये डब्बा ठेवलेला आहे व ज्या डब्यामध्ये आपल्याला करायचं आहे त्या डब्याला आधी तेल लावून घेतलेलं आहे व आपण केलेलं मिश्रण त्यामध्ये टाकून कुकरचं झाकण लावून द्यायचं. त्यावरची शिट्टी काढून घ्यायची आणि घड्याळाच्या टायमिंगप्रमाणे बरोबर बारा मिनटं मोठ्या गॅसवर आपण कुकर करून घ्यायचा. इथे आपला कुकर होईपर्यंत आपण आता ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये दोन ते तीन चमचे ऑइल टाकायचं आहे. ऑइल गरम होऊ द्यायचं आहे. ऑइल गरम होऊ द्यायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे एक चमचा. मोहरी ही छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तड तडतडल्यानंतर त्यामध्ये त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. अर्धा टीस्पून हिंग पावडर टाकणे. त्यानंतर अर्धा वाटी पाणी टाकून छान फोडणी तयार करून घ्यायची. आता त्यामध्ये दोन तीन मिरच्यांचे काप करून घेणे व ते टाकणे व ते छान बॉईल करून घेतलेले आहे. अशी फोडणी करून टाकल्यानंतर फार चविष्ट लागते. त्यानंतर त्यावर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. इथे आपला कुकर बारा मिनटं बरोबर झालेला आहे आणि बघा किती छान दिसतो आपला ढोकळा, एकदम छान फुलून आलेला आहे व तो आपण आता कुकरच्या बाहेर काढून घ्यायचा आणि छान थोडासा गार होऊ द्यायचा. गरम असताना काढला तर तो तुकडे पडू शकतात. आता एक प्लेट घेऊन त्यावर डब्बा उलटा करून नंतर डब्बा काढून घ्यायचा. किती छान असा निघून येतो तो. आपला ढोकळा थोडासा गार झाल्यानंतर त्याचे आपल्याला पाहिजे तसे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी सुरीने काप करून घेतलेले आहे. बघा किती स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा, किती सुंदर त्याला जाळी पण आलेली आहे. हा ढोकळा खूपच सुंदर आणि सुरेख होतो, चवीला पण खूप छानच होतो. आता आपण त्यावर केलेली फोडणी ही टाकायची आहे. मी त्यावर फोडणी तयार करून ठेवलेली आहे, ती टाकून घेते आहे. यावर कोथिंबीर टाकून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा माझ्या पुढील रेसिपीसाठी. धन्यवाद.